आज सकाळी एक ट्विट केलेला आहे. कार सेवेमधला एक फोटो त्यांनी ट्विट केला आहे की नागपूर रेल्वे स्टेशनवरती कार सेवेला जात असताना. याआधी ते त्यांनी कधी कार सेवा केली किंवा ते कधी त्या सगळ्या लढ्यात सहभागी झाले, असे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्याला त्यांनी त्या ट्विटच्या माध्यमातून.
बघा, त्यांनी काय ट्विट केलं आहे मला माहीत नाही. त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते शिवसेनेच्या सहभागाविषयी केलेले आहेत. हा अत्यंत हास्यास्पद आणि पोरकट प्रश्न आहे. जर कोणाला हा प्रश्न पडला असेल की अयोध्येच्या लढ्यात शिवसेनेचं योगदान काय आणि ते कधी होते, तर असे प्रश्न विचारणं हे कोत्या आणि संकुचित मनोवृत्तीचं लक्षण आहे. अख्ख्या देशाला माहिती आहे की अयोध्येत Shiv sena काय करत होती, हे शिवसेनेचं योगदान काय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान काय आहे. त्यातले जे करसेवक होते, ज्यांनी प्रत्यक्ष तिथे सहभाग घेतला, त्यातले अनेक करसेवकांना आम्ही उद्याच्या शिबिरामध्ये आमंत्रित केलं आहे, सन्मानानं आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि डेमोक्रेसी क्लबला त्यासाठी एक प्रदर्शन आम्ही केलेलं आहे शिवसेनेच्या सहभागाविषयी, ज्या आमच्याकडे उपलब्ध काही त्या संदर्भात, जसं त्यांनी आपला एक जुना फोटो टाकला आहे नागपूरच्या फडणवीसांनी, तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना, लहानपणी काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती. मला त्याच्याविषयी वाद करायचा नाही आहे. इथे प्रत्येकाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उमा भारती असतील, त्या काळातले आमचे शिवसेनेचे सगळे खासदार तिथे उपस्थित होते. मनोहर जोशींपासून सरपोतदारांपर्यंत, विद्याधर गोखले तिकडे पोहोचले होते. सगळे खासदार मुंबईतले, महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्यातले आता काही हयात आहेत, काही नाहीत, त्यातले बरेचसे लोक उद्या आम्ही तिथे डेमोक्रेसी क्लबला त्यांचं एक एक्झिबिशन आम्ही प्रदर्शन भरवतो आहे आणि सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून ते प्रदर्शन आम्ही भरवतो. म्हणजे आम्ही देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित करतो, बरं का. नागपूरला होतात तुम्ही स्टेशनवर, पण आता डेमोक्रेसी क्लबला उद्या या आणि प्रत्यक्ष त्या करसेवकांना भेटा, ज्यांनी प्रत्यक्ष, फक्त इथे ऑपरेशन कमळ होत नाही, ऑपरेशन बाबरी पण होतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.